नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजेच योगेश साटम स्वागत करतोय आज एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ झालेली आहे, गुड मॉर्निंग. मी आंघोळ केली नाही आहे, फक्त ब्रश केलंय आणि तसंच निघालोय. Snake कॉल आलेला आहे, बघूया पहिला कोणता साप आहे ते, नंतर मग घरी येऊन आंघोळ करूया. कारण ज्याचं मन साफ असतं त्याला आंघोळीची गरज नसते. मी वरून काळा आहे, आतून खूप सफेद आहे आणि स्वच्छ आहे. तर बघूया कोणता साप आहे ते. आज आता पोचतोय आपण, पाच मिनिटावरती आहे, मॅप लावलेला आहे आपण. चला, सकाळी सकाळी Snake कॉल, जस्ट झोपून उठलोय, भन्नाट धुकं पडलेलं आहे, मस्त वाटतंय बघा, तुम्ही बघू शकता, जबरदस्त. साप घरामध्ये, कोणता साप आहे ते माहित नाहीये, जस्ट चाललोय, बघूया कोणता साप आहे तो घरामध्ये. वाव, सकाळी जर मी रोज आरामात उठतोय, बरेच दिवस झाले, त्याच्यामुळे हा नजारा पाहायला काय मला मिळत नव्हता, पण आज बघायला मिळाला. बघू शकता तुम्ही, सगळीकडे धुकं आहे. म्हणजे आत्ता तरी कमी झालंय, कारण आता आठ वाजलेले आहेत, आठ सव्वा आठ झालेले आहे, आठ वाजून अकरा मिनिटे, त्याच्यामुळे मे बी असावं. पण सिरियसली किती छान वाटतंय बघायला. थंडी आहे भरपूर. पोलीस भरती जवळ आलेली आहेत, सगळे प्रॅक्टिस करतायत मुलं, वर्कआउट वगैरे सकाळी सकाळी बघू शकता तुम्ही. वाव, समोर बघा काय छान नजारा आहे. टू मिनिट्स अहेड. सगळं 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 पहिल्या मजल्यावर आहे का?
व्हिडिओ
व्हिडिओ सुरू आत्ता केलाय. माझी मोबाईलची ए मोबाईलची हे आहे ना बॅटरी मोठा आहे.
जा मम्मी खाली.
कुठे आहे?
इथं याच्या खाली गेले. नाही, तो सरकला.
ह्याच्या खाली होतं का?
हा, नाही, इथनं गेला.
कुठनं?
इकडनं.
अरे बापरे, इकडनं गेला.
हम्म, इथंच असं. मोठा मोठा पिवळा.
पिवळा.
होय, नाग नसेल ना?
एवढ्या वरती तर धामण येऊ शकते.
हा, म्हणून इकडे बी फांदी आणि आहे.
ये बाहेर छोटा आहे.
पण आला कुठे, कुठून?
तो हे आहेत ना झाडं पत्रे वगैरे हे आहेत ना,
सामान आहे.
कोणता आहे?
धामण धामण बिनविषारी. थांबे
मम्मी सांगते केवढा मोठा आहे पण.
असू दे.
तुमच्यासाठी मोठंच आहे ना.
चपळ आहे. हम्म.
ही चढायला जागा इथून ही झाडं आहेत ना, ही झाडं त्याच्यामुळे.
हम्म. इथं दोन चार फांद्या काल परवाच कापलेत मी.
हां, इथून ह्याच्यावरनं झालं असणार तो.
हम्म.
हे उंदीर बिंदीरच्या मागणं किंवा आपल्या पक्ष्यांची पिल्ले घरटे वगैरे असतात ना ह्याच्यावरती, त्या मागणं येतात.
हम्म.
धामण बिनविषारी साप. तर मित्रांनो, साप सक्सेसफुली Rescue झालेला आहे. शोधायला जरा वेळ लागला कारण घरामध्ये घुसल्यानंतर तो दरवाजाच्या फटीत थोडीशी फट होती, तिथे घुसल्यानंतर तो कपाटाखाली एका गेला होता. ते हेवी होतं, थोडं सरकवून विरकवून त्याला काढावं लागलं. छोटासा रॅट Snake म्हणजे छोटी धामण आहे, छोटी म्हणजे यंग असं म्हणता येईल, धामण आहे, पूर्णपणे बिनविषारी साप आहे. तुम्ही बघितलं मगाशी त्याच्या घराजवळ जे हे आहे झाडं वगैरे आहे चिटकून आणि पत्रा वगैरे असं त्या झाडाला चिटकून आहे ना, तर त्याच्यामुळे तो साप घरात आला असावा. उंदीर पक्षी वगैरे याच्या मागणं ते येतात, त्यांना काय माहीत नाही साप का घरात येतात, म्हणजे असं कोणी दुखावलं बिखावलं असा काही त्यांचा हेतू नाही आहे, कोणातरी चावायलाच यावं किंवा कोणातरी बदला घ्यायला यावं असं काहीही नाही आहे. ते आपले सहज भक्ष्याच्या मागणं आतमध्ये येतात, त्यांना काही खायला मिळेल, भूक लागली असेल सकाळी सकाळी, त्याच्यामुळे ते येतात. तर आता थोडा वेळात इथे पुढे रिलीज करून टाकूया. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुमचे काही सजेशन असेल तर, आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी.